गावच्या पारावर, हॉटेलच्या बाकड्यावर, कॉलेजच्या कट्ट्यावर बसून शासनानं असं केलं पाहिजे, शासनानं तसं केलं पाहिजे, राजकारण म्हणजे भ्रष्टाचार, राजकारण म्हणजे गुंडगिरी <laughs> अशी रडगाणी गाण्यात काय अर्थ आहे का हो?
आपणच मान्यता दिलेल्या राजकीय व्यवस्थेला, आपणच निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना दोष देण्याऐवजी आपणच बना ना या राजकीय व्यवस्थेचे घटक.
अहो, राजकारण हा काही बदमाशांचा अड्डा नाही.
राजकारणात चांगली माणसं असतात आणि आहेतच.
हो हो, जर तुम्हालाही राजकारणाची आवड असेल तर त्या आवडीवर करा राजकीय कौशल्यांचे संस्कार.
आणि हो, व्हा राजकीयदृष्ट्या साक्षर, विकसित करा स्वतःमधील नेतृत्व आणि त्याचबरोबर जाणून घ्या निवडणुकीचं तंत्र.
यासाठीच Kalabhramanti Film Institute and Production Nashik आयोजित आणि Diplomat Vision Nashik संशोधित आणि संचालित
एक अनोखी कार्यशाळा, राजकीय साक्षरता, नेतृत्व विकास आणि निवडणूक तंत्र. महाराष्ट्रात प्रथमच राजकीय कारकीर्द घडवण्यासाठी एक वेगळं पाऊल, Diplomat Vision. अधिक माहितीसाठी संपर्क ९५५२५ ८२६९८, ९८२२७ ३७५५७ आणि ९९२११ ४१७००.
राजकारणाच्या मैदानात पहिलं पाऊल टाकतानाच स्वतःमध्ये पेटवा एक ठिणगीबाज जिगर. Diplomat Vision.